हो गया, हो गया, हो गया, हो गया. लय वेळ नाही. लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य मंचावर उपस्थित गुरुजन सर्व फॅमिली मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे पहा आपला मळा. अरे नारळ नाही आला. हे पहा नारळ. देवा माझे मन तुझे चरणी. इथं नेटवर्क आहे. हा का? चालत नाही. माठाला गेला तडा ग बाई माझ्या, माठाला गेला तडा. निवांत. आंब्याला मोहर आला आहे, पहा आंब्याला मोहर. आपल्या आंब्याला मोहर आला आहे. लवकरच लवकर कैऱ्या खायला येणार आहे. तरी सर्वांनी कैऱ्या खायला यावे, नम्र विनंती.
तुमच्या आंब्याला आला का मोर? तुमच्या आंब्याला मोर आला का मोहोर? आपल्या आंब्याला मोर आला पहा. हे वा, है ना, म्हणून मोर दाखवायला आलं तुम्हाला. म्हणजे खोटं नको बोलायला, आहे ना? खरं बोललं पाहिजे माणसाने, खरं खरं बोलायाच कधी. <laughs> काय झालं त्याला? या या, आमच्या आंब्याला आलाय मोहर. आम्ही आलोय रानात आज नारळ न्यायला. आज नारळ न्यायचे आपल्याला. आज बैलपोळा आहे, देवाला फोडायला नारळ न्यायला आलो आहे आम्ही. ओ एक नंबर, लाईक डन. सिद्धे दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत, लाईक डन भाऊ. नमस्कार सिद्धे दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सिद्धे दादा म्हणतात जेवण झालं का? हो सिद्धे दादा मळ्यामध्ये आले बघा. आपला मळा कसला आहे, नारळ, आंबे, पेरू, केळी, डाळिंब. हो का, नारळ आता बरेच पडलेले गव्हाणीमध्ये, 10-15 नारळ असे नारळाचे पडल्यात. म्हणलं चला देवाला न्यायचे वर. आपल्या बैल पोळ्या आज ना, मारुती रायांना नारळ, महादेवाला, सर्व देवांना नारळ फोडायचे. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बसलोय इकडं, म्हणलं जराशी थोडं लय ऊन पडले हो, त्यामुळे बसलो इकडे निवांतपैकी थोडं सावलीला. हे बघा ना, आपल्या आंब्याला मोहर आलाय. हे बघा, आहे का मोहर? लवकरच काय रे येणार आहे. हो, thank you, thank you, thank you Siddhesh दादा, खूप छान व्हिडिओ, एक नंबर. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ते दादांचं झालं का जेवण?
सिद्धे दादा जेवण झालं का वहिनी म्हणतात. वहिनी माझ्यापाशी आहे इथं बसलेली आहे, पण ते कॅमेऱ्यात नाही आहेत पुढं, त्यांना भेव वाटत आहे पुढं, भेव <laughs> भीती वाटते त्यांना, भीती. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. तुम्हाला कॅमेरा करून दाखव का, फेस करून दाखव का? बघा कसं आहे, तुम्हाला दाखव का? इंटरनेट नेटवर्क मला गोल फिरतंय.
रेंज नाही राहणार, रेंज.
नाही तुम्हाला दाखवला लगेच मी असं इकडं फिरवलं असता का लगेच इकडं तुम्हाला अक्कल, लगेच नारळ, लगेच इकडं आंबे, केळी, डाळी मस्त दिसलं असतं. बैल पोळ्याची हार्दिक शुभेच्छा. खूप छान. जायचे आम्हाला आता वर, गाडीची बैल आहे, गोडी गाडीची बैल आणि ते धुवायचे ना. म्हणलं चला नारळ घेऊन येऊ मळ्यातून, एक 5-10 मिनटं लाईव्ह घेऊ. गाडीची बैल धुवायचे, पण ती गाडीची बैल धुवून देत नाही त्यांना, 2-2 3-3 माणसं लागत आहेत धरायला, त्याला दाबावं लागत आहे त्याच्यात. नाही, अंगाला हात लावून नाही देते सिद्धे दादा ते. हो ओके दादा, thank you. ते अंगाला हात लावून देते ती गाडीची बैल, अंगाला हात लावून देते ते. बघा तुम्हाला आहे ना, मी थोड्या वेळाने ना पुन्हा लाईव्ह चालू करून दाखवीन त्यांना धुवायच्या टायमाला. अंगाला हात लावून देते नाही ते अंगाला. हो.
धुवायचे बैल आम्हाला आता म्हणलं थोडं ऊन पडलं ना, नाही थोडं हे होत आहे त्यांना. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत. नमस्कार, त्यांना नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार सिद्धेश दादा.
सिद्धेदादाला नमस्कार केला आहे वहिनींनी. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
झालं का जेवण, झालं का सिद्धेश दादा?
सिद्धेदादा जेवण झालं का वहिनी म्हणतात. Thank you. आज लय पावसाने फळी धरली सिद्धेदादा. वहिनी ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज लय पावसाने फळी धरली या बाजूला, मोठी फळी आज. आज लवकरच आगमन होणार आहे पावसाचं.
झालं का जेवण, झालं का सिद्धेश दादा?
सिद्धेदादा जेवण झालं का वहिनी म्हणतात. मन मनामध्ये तुझ्या बसाव, न मनामध्ये तुझ्या बसाव.
काय लागवड येतं?
राहू दे.
नाही अजून का हो लय लेट?
लय लेट, आज लय पाऊस आहे, पळी धरली इकडे बघा.
आज पोळा आहे.
आज 100% पाऊस येणार नाही अजून. ऊन पडले, उन्हामध्ये कॅमेरा चमकतोय ना, दाखवायला त्यांना. इथंच नेटवर्क आहे, नाही अजून. दादा छान. दादा ऊन पडलं आहे आज. हो ऊन पडले, सर्वत्रच ऊन आहे. उन्हाचं आहे ना एवढे ताप आहे.
सिद्धेश दादा आहे का दीदी? दादा ऊन पडलं आहे आज.
मग बरोबर आहे ना, सिद्धेश दादाच आहे ना, बरोबर आहे ना. इकडे लय पाऊस फुटला या बाजूला. रानामध्ये गव्हाणी आहे, 2-3 गव्हाणी आहे. बघायचे का तुम्हाला? कॅमेरा ओपन करून दाखवतो बघा गव्हाणी. बघा गव्हाणी कोबा, हे पहा इकडं. नेटवर्क माझा जर गेला तर पुन्हा माझा घोटाळा होणार, का घोटाळा. आरतीताई नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. बसलोय निवांत सावलीला.
नेट राहीन हो. झाडावर
काय म्हणते?
झाडावर आंब्याच्या, हे बघा आंबा.
रात्री लाईव्ह नाही घेतली आरती?
रात्री किती वाट बघितली तुमची. कमेंट वाच, कमेंट वाच.
आता कमेंटच काय?
नेट राहील. जेवण झाले का? हो, जेवण झाले आणि इकडे रानात आलोय. नारळ नाही आला नारळ. देवाला फोडाय नारळ लागते ना आज. नारळ घ्या, नारळ नाही आला, आलोय नारळ.
आरती ताईची लिपी वाचायची म्हणले होय का जरा रे एखाद्याला बीपी बीपी.
<laughs> वहिनी म्हणतात आरतीताईंची कमेंटची जी लिपी वाचायची जर म्हणलं ना तर नक्कीच एखादा बीपी वाढल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> शुगर वाढून हाट्या घ्यायला असला.
<laughs> रात्री नाही घेतली लाईव्ह, तुमच्यामुळे माझा किती घोटाळा झालाय. तुमची लाईव्ह किती वेळ वाट पाहिली मी, तुमची लाईव्ह नाही चालू झाली, त्याच्यामुळे मी सुद्धा लाईव्हला नाही आलो रात्री. हो, म्हणलं अचानक जर तुम्ही जर लाईव्हला जर आले आणि मग प्रॉब्लेम नको मला. मी कमेंट करून टाकली होती, तुम्ही कमेंट मला रिप्लाय नाही दिला तुम्ही. मी बसले आहे हो ना, घरीच आल्या का? Thank you, thank you.
या पोळ्याला आमच्या इकडे मग.
या या जेवायला या, पोळ्या खायला संध्याकाळी. सपोर्ट कमेंट आहे. Okay okay.
हा सपोर्ट आहे पण ती लिपी नाही ना आम्हाला कळत.
सपोर्ट कमेंट आहे पण ती लिपी नाही कळत वहिनीला. ती म्हणतात आरतीताईंची ना कमेंटची ना लिपी वाचून नाही का माझा बीपी वाढायला लागलेला आहे.
<laughs> बघून.
<laughs> बघून बघून वाचायचा विषय सोडून द्या, पण ते बघून बीपी वाढायला लागलाय.
वाचित नाही.
मला बीपी शुगर वाढलं अवघड होईल. आजचे दिवस थांबा म्हणलं, पोळ्या करा. मी हे असले की मी नाही घेत. हो का? आज पोळी आहे का मग? हो, आज पोळ्याचं नियोजन केलं आहे. पोळ्या खायला या सर्वांनी. Thank you, thank you, thank you. Supporting comment सपोर्टिंगसाठी thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you. चला शिशिवाल्या मंडळींनी चला खाली पटा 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 लाईक करून घ्या. माझ्या पाहतात हो माझी वरून शिशीवरून. पण एक लक्षात ठेवा, मजा आपली बघितली ना तर नक्कीच तुमचा हजा झाल्याशिवाय राहणार नाही. हे काळ्या दगडावरली पांढरी रेस आहे, आपण जे बोलतो ना तेच होतंय. हो, सगळे व्हिडिओ सकाळी व्हिडिओ बनवला का? नाही, आता बनवायचा आहे. बैल पोळ्याचा ना कोणता? हा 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 हा, सकाळी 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 सकाळी. कसा वाटला व्हिडिओ? कसा वाटला? एक ना एक नंबर.
तुम्हाला आवडलं ना, मला कमेंट आली ना तशी एक व्हिडिओला. हो. लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून, दोन घास घ्या खावला माझ्या संगती बसून.
निघून
मी पाहिला मस्त मग. हा, कसं आहे, आहे का नाही?
या पोळ्या खायला या आरती ताई आज.
भारी आहे का नाही मग? आणि हे पा, आंब्याला बार आलाय, बार.
मोहोर मोहोर.
मोहर मोहर आलाय, मोहर. हो का?
बार बघा तुमचा भाऊ बार.
<laughs> अहो, आपली मराठी भाषा अशीच असते.
होय आरती ताई, तुमचा भाऊ बार आहे ना.
हे बघा. हे बघा, आंब्याला मोहर आलाय, मोहर.
तोंडाला होय आरती ताई.
आहे का? मी त्याशी व्हिडिओ टाकलेला आहे आंब्याला बघा.
आरती ताई.
मोहर आलाय आपल्या. म्हणजे आपण किती, अरे अरे.
तुमच्या भावाचं होय, नाकाला लावू चिमटा बघा.
<laughs> नाकाला चिमटा लावतो.
मग बघा आरती ताई.
यायला तुमची वहिनी अशी टिंगल करते माझी. वहिनीला घेऊन बनवा व्हिडिओ. बर बर, ओके ओके. नाकाला चिमटा लावलाय माझ्या नाकाला चिमटा. Thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
झालं का जेवण? झालं का आरती ताई? तुमचा भाऊ असं बसलाय ना, माणसाला उभं नाही राहता यायचं, मरून जाईल ते.
मग खाली बसा, असं माझ्या शेजारी बसा. मला हिंदी गाण्यावर, मला हिंदी गाण्यावर, हो का?
मनीषा ताई.
अरे वा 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 वा! एक युट्यूबची बोलत तो म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा सर्वांच्या लाडक्या आणि माझी बहीण मनीषा ताईंचं आगमन झालं आहे. दादा नमस्कार, काय चालू आहे? काय नाही, नारळ न्यायला आलो होतो. नारळ दाखव मनीषा ताईंना, दोन नारळ आणि इकडे इकडे आण ना दोन नारळ. आज बैल पोळा आहे मनीषा ताई, नारळ न्यायला आले मळ्यात, रानामध्ये. बघा आपला मळा, काय माणसानं वैभव. बाय बाय, काय सांगू तुम्हाला, तिथं कॅमेरा लावायला ऊन आहे हो. हे बघा, हे कसे नारळ आहे, आहे का? हे बघा. आहे का पाणी? आखे गव्हाण भरले नारळाने. मनीषाताई नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? आरतीताई म्हणता thank you. काय आलं खोली ती दरवाजा? हा मनीषाताई कसे आहेत? Okay okay. मनीषाताई, आपले दोन घर आहे, दोन वर आहे आणि इथं रानामध्ये आपण पहिलं मोठं बांधलेलं आहे. 200 फूट निवारा आहे ह्याकडची त्याकडलं. इथून हो का, हा कोबा आहे का इथून इथून तर डायरेक्ट तो का त्या त्या टोका पोतो एवढं मळ्यात आपलं डायरेक्ट आक क्षेत्र आक इथून तिथून खाली. हा नारळ हो मस्त आहे. लय नारळ पडले आहेत. आज आलो तेव्हा काय इथं गव्हाणे टाकल्यात बरेच, काही वर नेलेले, कमीत कमी एक पोत बरं नारळाचं. आक पाणी हो का आहे का पाण्याचं? देखा देतात का आम्हाला पाठवून नारळ दादा? हो, न्या ना, तुम्हाला कधी नाही म्हणलंय. हा नारळ आहे का, ऐका ना, मार्केटमध्ये आहे का हे नारळ आहे का 25 रुपयाला जातोय बरं का. आता आपण काय करणार, घरी जाणार बरं का, याला आहे ना थोडा असा हाणणार हो का, असा दगडाने ना, दगडाने ना असं असं हाणायचा बरं का. आणि त्याचं आहे ना, हो का, हो का, हे असं आहे का, हो का, हो का, असं काढायचं हो का. हे बघा, हे बघा, असं सोलायचं. हे बघा, हे बघा, हे बघा, असं सोलायचं. हे बघा, हे बघा, असं सोलायचं, शेंडी काढायची, झालं ओके. हा, 3 number like done. Thank you, thank you. Supporting comment, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ऐका ना, नारळ आहे, ऐका ना, नारळ आहे, आंबे, आंबे ह्या ताटीला आंबे आहे बरं का. इथे एक पांढरी सफेद रोई, तिथे एक सफेद रोई, दोन घर आहे इथं, दोन दोन गोठ आणि दोन घर आहे. त्या बाजूला एक मध्ये गोठा, इथं घर आणि इकडे गोठा, असं मोठं सिस्टमेट केलेलं आहे. गाया होत्या माझ्या पहिल्या 15-20 गाया होत्या. हो, मराठी कन्या धन्यवाद. वैशालीताई thank you, thank you, मनापासून स्वागत. 15 गाया होत्या, आखी सिस्टमेट काम आहे. दुधाच्या मशनी बिशनी बाना समजा रेडीमेड ओके मध्ये बार. हा, पाण्याच्या टाक्या समजा जजमेंट. पण आता मी नाही ते गाया नाही ठेवल्या, आता विकल्या. धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता आहे ना मला इथं नेटवर्क आहे नाही तर तुम्हाला ना टोटल फिरून दाखवलं असतं. हा का टोटल नारळ, डाळिंब, गुलाब आहे, सफेद रोई आहे, औदुंबराचं झाड आहे, तुम्हाला सांगतो गवती चहा आहे, केळी आहे, कढीपत्ता आहे, निमोनीची झाडं आहे. हो, like done, thank you, thank you. Manisha ताई म्हणतात हो, ब्लर दिसतंय मला. इथंच नेटवर्क आहे ना, मला इथं नेटवर्क आहे का तुम्हाला सगळं तुम्हाला दाखवतो. नेटवर्क जाईन बरं का एखाद्या असं मला वाटतंय. लाडा लाडा साहेबा धून खास ख्या खाऊन माझ्या संगती बसून, अगं धुन खास ख्या खाऊन. सध्या आता आहे ना मी इथं राहत नाही बरं का मनीषा ताई. मी आता आहे ना गावात राहतोय, इथं मळ्यात नाही राहत. कृष्ण हरी राम कृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. हो का, बघितलं का? तो का केळी तिथं, तेव्हा का केळी का, विठ्ठल विठ्ठल. आणि हे आपलं इथं जुनं घर आहे.
का वहिनी बघा कशा बसल्यात. Thank you, thank you. हे का नारळ, नारळ, नारळ. रम बोलते हसून सांगते हसून. ब्लर दिसतंय, ब्लर दिसतंय इथं ना हो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. नेटवर्क नाही मला इथं मनीषाताई, त्यामुळे माझा असा गोळ होतोय बरं का. एकतर ऊन आहे, त्यामुळे मी म्हणलं पण दाखवायला म्हणलं मनीषाताई ते आलेले आहे ना, त्यांना दाखवण्यासाठी मग उठायची बारी आली मला ना, नाही तर मी उठतच नसतोय जागेवरून. मला माहिती गोळ होते. त्यांना दाखवायला पाहिजे बहिणी बाळांना, आहे का नाही? भावाचं इथं काय नुसतं भाऊ कसा आहे, पैसा पाणी आहे का नाही भाऊ, का नुसतंच भाऊ मोकळा लाईव्हला आहे, लाईव्हला येतोय का? भाऊला काही कामधंदा आहे का नाही काही <laughs> सांगाय नको का? आहे का नाही मनीषा ताई? स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ म्हणलं सांगाय नको का बहिणी बाळांना, सांगाय नको का काय चाललंय भावाचं? का भाऊ नुसतं लाईव्हला असतोय का भाऊ? भाऊ का आहे का नाही काही? हं? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you, thank you. चला मी आता बंद करणार आहे. मनीषा ताई गेले का? आरती ताई लय काम पडलेली आज. तेव्हा काय एवढं नेटवर्क हे होते, नेटवर्क नाही इथं रे. इथं आहे, इथं आहे का नेटवर्क? आणि मग नेटवर्क नसल्यामुळे प्रॉब्लेम होतोय ना. साहिबाला रम बोलते सुन.
अगं इथं सुद्धा नेटवर्क नाही का, कमी आहे. आभाळ आले ना. पाऊस आला? लई पाऊस आहे का? येऊ दे बादा बाद बादा बाद बादा बाद बादा बाद. काय करायचं, बंद करायचं? नेटवर्क आहे पण चला आता आपल्याला काम आहे पुढं, मग नाही टाइम भेटत. नमस्कार. हो, नारळ आम्हाला आहे ना जायचे देवाला.